जन्माद्यस्य यतोऽन्वयात् परतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं सत्यं परं गोपाल. मग म्हणे गा सुभटा तो क्रमयोगिया निष्ठा, मी होऊनी होय पैठा माझ्या रूपी. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये यांना रोज सांगावं लागते या लोकांना. आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या 1246 ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे क्रमयोगी म्हणजे ज्ञानी महात्मा. तो क्रमयोगी काय करतो, काय त्याची स्थिती आहे? भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात की अर्जुना, तो जो क्रमाक्रमाने चाललेला आहे अभ्यास करत, तो आत्तापर्यंत सांगितलेले जे उपाय आहेत, मग त्याच्यामध्ये शास्त्राभ्यास आहे, त्याच्यामध्ये जप आहे, तप आहे, ध्यान आहे, धारणा आहे, नामचिंतन आहे, या सर्व गोष्टी, हे सगळे उपाय मोठ्या प्रेमाने आणि तत्परतेनं, कारण आपण जे करतो त्याच्याबद्दल तत्परता असावी, त्याच्याबद्दल तळमळ असावी आणि त्याच्याबद्दल अंतःकरणापासून प्रेम असावं, तर त्या केल्याचा फायदा होतो, नाहीतर होत नाही. ऊपर ऊपर तो खूप बने, अंदर की राम जाने. अंतःकरणापासून जर भगवंतावर प्रेम असेल तरच भगवंताची भेट या मनुष्य देहामध्ये नक्कीच होणार, त्यात वाद नाही.
पण भाव भुकेला हरी, भाव प्रेम पाहिजे भगवंताबद्दल. मनुष्याच्या ठिकाणी सर्वाबद्दल प्रेम असतं, फक्त देवाबद्दल नसतं. सर्वावरचं प्रेम करा, पण सर्व भगवान म्हणूनच करा. हे सगळ्या भगवंताच्या मूर्ती आहेत. लहान मोठे सगळे आपल्या घरातले बाहेरचे काय असतील ते सगळे काय कोण आहेत? हे देव आहेत. या निष्ठेने जर तुम्ही केलं तर आपली भक्ती सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही आहे. कोणाचाही द्वेष करायचा नाही, लक्षात ठेवा. घरातली जी माणसं आहेत आपल्या, त्या सगळ्यावर भगवान म्हणून प्रेम करायचं. हे सगळे भगवान आहेत, लक्षात ठेवा. कोणाचाही द्वेष करायचा नाही. द्वेष जर केला तर पुढच्या जन्मात राक्षसाच्या जन्माची प्राप्ती होते. असुरी, असुरी दैवी असुरी संपत्ती सांगितली 16व्या अध्यायामध्ये. काय केल्यानंतर काय होतं म्हणून खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. कोणाचा द्वेष, कोणाचा मत्सर अजिबात नाही. घरातल्या माणसाचा कोणाचाही करायचा नाही द्वेष मत्सर, लक्षात ठेवा. सर्वाशी प्रेमाने राहायचं. आपला संबंध जो आहे तो सर्वाशी प्रेमाचा संबंध आहे, वैरत्वाचा संबंध नाही आहे. म्हणून कोणाशीही वैरत्व करायचं नाही. कोणी असो, ते त्यांच्या चालीवर जाऊ, त्याचा विचार नाही करत आपण. आपण मात्र सर्व द्वेषाचा त्याग करून प्रेमाने, हे सगळ्या भगवंताच्या मूर्ती आहेत. कारण सर्वांच्या हृदयामध्ये कोण आहे? राम आहे, परमात्मा आहे. मग सर्व कोण आहेत? भगवान आहेत, लक्षात ठेवा. या नात्याने जर सर्वाशी आपण वागलो प्रेमाने, प्रेम दिलं सगळ्यांना, तर निश्चितच आपल्याला या ध्यासाने, या भावनेनं भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय याच देहामध्ये राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून माझं जे शुद्ध स्वरूप आहे, ब्रह्मस्वरूप, त्या ठिकाणी ज्ञानी महात्मा स्थिर असतो.
तो कोणाशी द्वेष मत्सर करतो का? उलट जे खळांचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. उलट महात्मे काय करतात? भगवान तरी घेऊनी चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम. पुढं काय म्हणलं? धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंताचं काम आहे ते लक्षात ठेवा. धर्म संरक्षण करणं, दुष्टांचा नाश आणि भक्तांचा सांभाळ. भक्तांचं काम आहे हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जा. सर्वाशी प्रेमाने वागणं. आपण काय खरेदी खत घेऊन नाही आलो, इतक्या दिवस राहणारच, कारण कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा लक्षात ठेवा. कोणता दिवस कसा उगवेल आणि आपला नंबर लागेल काही सांगता येत नाही. क्या जीवने की पकडी आस, हातो में लिया नहीं तेरा घास. हातातला घास तोंडात घालू एवढी सुद्धा शाश्वती हो नाही लक्षात ठेवा. आणि म्हणून आपली वृत्ती जी आहे, ज्ञानाची वृत्ती ही भगवंत स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झालेली असते. त्यांची वृत्ती कुणीकडे आपल्या वृत्तीसारखी भटकत फिरत हो नाही आहे, लक्षात ठेवा. कारण आपली वृत्ती चंचलमी म्हणा कृष्ण प्रमाथि बलवदृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायुरिव सुदुष्करम. आपली वृत्ती आपण पूजेला बसूया, ध्यानाला बसूया, जपाला बसूया, कुठेही बसलं तरी आपली वृत्ती सारखी भटकंती करत एका ठिकाणी आपली वृत्ती स्थिर राहत नाही. महाराजांनी सांगितलं आमची वृत्ती आता कोठे धावे म्हणून तुमचे चरण देखलिया भाग गेला शिन गेला, अवघा झाला आनंद, आता कोठे धावे म्हणा. महात्म्यांची संतांची वृत्ती हे परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झालेली असते. त्यांची का स्थिर झालेली असते? सगळीकडे का भटकत नाही? तर त्यांना कळलेलं आहे लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिविन. हे सगळं कसं आहे? लटका आहे, खोटा आहे, मिथ्या आहे. काही बरोबर आणलं नव्हतं बरोबर काही येणार, कोणी आणलं नव्हतं कोणी येणार नाही आहे. एकटाच जाणार, एकटाच येणार, मोकळाच जाणार, मोकळाच येणार. मग कशा करता एवढं? म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की महात्म्याची जी वृत्ती असते ती भगवत स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झालेली असते. ते कोणाचाही द्वेष मत्सर अजिबात नाही. सर्वावर प्रेम, शत्रूवर सुद्धा प्रेम. किती त्रास दिला ज्ञानोबारायाला, पण ज्ञानोबारायाने कोणाचाही द्वेष केला नाही. त्यांची भिक्षा सुद्धा खाऊ दिली नाही. झोळी फाडली, भिक्षा खाली माती टाकली, ती पायाने रगडून टाकली, तरी त्यांनी द्वेष केला नाही. लक्षात, शिव्या दिला नाही कोणाला, तुम्ही फार वाईट आहात, तुम्ही अशा आहात तशा, अजिबात नाही. निमूटपणे गेले आणि उपवासीच राहिले. कितीतरी त्रास दिला लोकांनी, पण त्यांनी मात्र कोणाचा द्वेष, कोणाचा मत्सर केला नाही. काय महात्मा जो असतो त्याचंच नाव महात्मा आहे, लक्षात ठेवा. काय स्वकर्माच्या चौखोळी मज पूजा करुणी भली, तेने प्रसाद या कळी ज्ञाननिष्ठेते. स्वधर्माच्या चौखोळी मज पूजा करोणी भली. स्वधर्म, या स्वधर्माच्या शुद्ध पूजा द्रव्याने माझी यथाविधीने ती पूजा करतात. कर्म हेच पूजेचं साहित्य आहे. सर्व कर्माने सर्व धर्माने माझी ते पूजा करतात. लक्षात ठेवा. सर्व कर्म ते मला अर्पण करतात. ब्रह्मार्पणम ब्रह्महविर ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधी. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. जे काही आपण करतो, खातो, पितो, जातो, येतो, बोलतो, चालतो, सर्व परमात्म्याला अर्पण करायचं आहे. देह सुद्धा देवाला अर्पण करायचं आहे. आणि देवाचाच देह आहे, त्याने दिलेला आहे, त्याच्या सेवेकरता दिलेला आहे. म्हणून देह देवाला अर्पण करा आणि या देहाने सतत शुद्ध अंतःकरणाने अखंड भगवंताचं नामस्मरण करत राहायचं. नाम नामाप्रती साधन नाही, दुसरं साधन नाही. तुम्हाला काही जमलं नाही त्या देवाचं नाव काही अवघड आहे का? हो, वाल्याचा वाल्मिक बनला, लक्षात ठेवा. त्याला सुईचा देवाचा रामही म्हणता येत नव्हतं. उलटा मंत्र जपे कोळी आणि त्याच्या पापाची झाली होळी. काय त्याला राम सुद्धा मरा मरा म्हणत होता, तरी पण त्याचा उद्धार झाला, लक्षात ठेवा. म्हणून म्हटले आज्ञा स्वकर्माच्या चौखोडी. स्वकर्म हेच कोणी पूजा साहित्य आहे आणि ते भगवंताला अर्पण करायचं आहे. आपण जे करतो ते सर्व देवा करता, देवा करता, देवा करता. उठा देवा, बसा देवा, झोपा देवा, जेवा देवा, देवा करता चहा, देवा करता स्वयंपाक, देवा करता सर्व करा, देवा करता म्हणा, म्हणजे सहज भगवंताची भक्ती होते. राम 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 नुसतं जरी म्हणत बसलात तरी सर्व काम करताना जिभेला काही काम आहे का? नाही. लोकांच्या कुटाणे भानगडी जर सोडल्या तर जिभेला काही धंदा नाही. जिभले तुला काय धंदा, घडी घडी भजावे गोविंदा. जिभेला नेहमी तिच्या मागं लागायचं, तिला दुसरं बोलू द्यायचं नाही. हरी बोला हरी बोला, ना तरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. फार अवघड गोष्ट आहे म्हणा, इतकी सोपी नाही आहे, लक्षात ठेवा. कारण आपल्याला पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही तुझा. अनंत वाचाळ बरळती बरळ, तया कैचा दयाळ पावे हरी. उगी काही कुटाने करत राहायचे, कोणाचे बडबड कोणाचे ना कुटाने करायचे, उगी बडबड बडबड करायची नाही. हरी बोला हरी बोला ना तरी अबोला. तुम्हाला नसेल देवाचं नाव घेता येत तर बोलू नका, पण देवाचं नाव घेतल्याशिवाय राहू नका, लक्षात ठेवा. तेवढं आपल्या बरोबर येईल. दान, धर्म, सत्कर्म, भजन, पूजन तेवढं आपल्या बरोबर येतं. बाकी काही येत नाही. संपत्ती, घर दार, बंगले, गाड्या, पुस्तकं, बँकेचे काही येत नाही आपल्याबरोबर. आपल्याबरोबर फक्त आपण जे कर्मानुगो गच्छति जीव एका. आपण जे कर्म करू मग तुम्ही कसे करा, ते कर्म मात्र बरोबर येतात.
म्हणून नेहमी उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा लवावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. नाही का? अखंड भगवंताचं भजन करा, नामस्मरण करा, काय सत्कर्म करा, कुणाच्या वाईटाची इच्छा करू नका, सर्वांच्या कल्याणाची इच्छा करा. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. लक्षात ठेवा, सर्वांच्या कल्याणाची, सर्वांच्या कल्याणाची इच्छा करा, आपलं नक्कीच होईल. दुसऱ्याच्या वाईटाची आणि आपल्या कल्याणाची कधीच होणार नाही चांगलं, लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी म्हणलं स्वकर्माची चौखोळी, कर्माने भगवंताची पूजा करा. कर्म हे भगवंताचे पूजेचं आणि उपचार आहेत, साहित्य आहे कर्म. म्हणून चांगलं कर्म करा आणि ते देवाला अर्पण करत राहा. ते ज्ञाननिष्ठा ते हात जेथ हात वसे, तेत भक्ती माझी उल्हासे, तिया मजसी समरसे सुखिया होय. ते ज्ञाननिष्ठा जेत हात वसे. आणि अशा प्रकारे ती ज्ञाननिष्ठा, निष्ठा, श्रद्धा, भावना, विश्वास हे जेव्हा आपल्या हातात येतं, म्हणजे ज्यावेळी आपण या गोष्टी करू श्रद्धेनं, कारण भावे विन देव न कळे संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. भावे विन देव न कळे संदेह. भाव, श्रद्धा, विश्वास पाहिजे, लक्षात ठेवा. निष्ठा, ज्ञाननिष्ठा जेत हात वसे, ज्या ठिकाणी ज्ञाननिष्ठा आपल्या हस्तगत होते तेत भक्ती माझे उल्हासे. आणि मग ज्ञानलक्षणेनेच आपली भगवंताची भक्ती होते. कारण कळून भक्ती करावी का न कळून करावी? कळून करावी. ज्ञानोबारायांनी कशी केली? कळून ज्ञानोत्तर भक्ती. माझे मनीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुण वेधिले, पांडुरंगी मन रंग. आजही ज्ञानोबाराय खांद्यावर पताका घेऊन पंढरीची वारी करतायत, लक्षात ठेवा. याला ज्ञानोत्तर भक्ती म्हणतात. कळून भक्ती करावी, मोगम नको, अंधश्रद्धा नको, हे लक्षात ठेवा. लोक करतात म्हणून आपण करायचं नाही. आपण भगवंताला कळून घ्यायचं आणि मग अशा प्रकारे भगवंताची भक्ती करायची, लक्षात ठेवा. ज्ञाननिष्ठा जेथ हात वसे, निष्ठा, भावना, श्रद्धा, तिथं भक्ती आहे. जिथं भावना आहे तिथं भक्ती लक्षात ठेवा. जिथं प्रेम आहे तिथं भक्ती आहे लक्षात. वरवर नको, अंतःकरणापासून पाहिजे. आणि अंतःकरणाला डस्टबिन करू नका. आपल्या अंतःकरणाला, आपल्या डोक्याला डस्टबिन करू नका. काही ठेवू नका डोक्यामध्ये. फक्त एकच धरला चित्ती, आम्ही रुक्माईचा पती, एकच धरा. अनेक भानगडीत पडू नका, सगळं फेकून द्या. काय म्हणून जिथं ज्ञाननिष्ठा आहे तेथ भक्ती माझी उल्हासे, तिथं भक्ती खरोखर प्रगट होते. त्याला ज्ञानलक्षणा भक्ती असं म्हणतात. कळून भक्ती, जाणून भक्ती करायची, लक्षात ठेवा. मुलीचं लग्न व्हायच्या अगोदर सेवा करते नवऱ्याची का लग्न झाल्यावर? लग्न झाल्यावर. एक म्हातारा म्हणलं पोरी, लहान मुलीला नाव घे बाई, नाव घे. आता लहान पोरी होई, म्हणली मेल्या तुझं नाव घेऊ काय? आणि लग्न झाल्याशिवाय कसं काय सेवा करता येईल? नाही. त्याप्रमाणे भगवंताला कळून, अगोदर कळून घ्या आणि मग भगवंताची भक्ती करा. ते भक्ती माझी उल्हासे. केव्हा? ज्ञाननिष्ठा जेथ हात वसे. ज्यावेळी ज्ञाननिष्ठा प्राप्त, ज्ञान प्राप्त होईल त्यावेळी नक्कीच आपली भक्ती प्रगट होईल. तिया मजसी समरसे सुखिया होय. आणि मग या ज्ञान लक्षणा भक्तीने काय होतं? या भक्तीच्या योगाने तो महात्मा, तो क्रमयोगी जो आहे तो माझ्याशी ऐक्याला प्राप्त होतो, तो भगवद्रूप होतो. बस, तो पुन्हा वेगळा राहत नाही आहे, भगवद्रूपच आहे आणि भगवद्रूपच होतो.
आणि विश्व प्रगटतिया प्रकाशतिया प्रकाशितया आत्मया मज आपुलिया अनुसरे जो करोनिया सर्वत्रता हे. आणि विश्व प्रकाशितया, या विश्वाचं प्रकाशन करणारा आपला जीवाचं वास्तव स्वरूप ब्रह्म परमात्मा राम कृष्ण काय म्हणाल ते आत्मा, हे आपलं स्वरूप आहे, लक्षात ठेवा. दुसरं काहीच नाही आपलं स्वरूप. परमात्मा हे आपलं स्वरूप आहे. आपण परमात्मा आहोत, लक्षात ठेवा. काय? मग विश्व हे राहण्याचं स्थान करायचं आहे. विश्वची माझे घर. हे विश्व 3 रूमचं घर नाही. माझं तुमचं काय, कुठं कुठं राहता तुम्ही, कुठं तुमचं घर कोणतं आहे, हे सगळं माझं घर आहे. तुमचं कोण कोण आहे तुम्हाला, सगळे माझेच आहेत. कळलं का तुम्हाला? सगळे कसे आहेत? माझे आहेत. दुसऱ्याला दुसरं कोणी नाहीच आहे. हे सगळे आपले आपले आहेत आपल्या लक्षात. आणि म्हणून आत्मभावनेनं सर्वावरती प्रेम करावं, सर्वाला माझं म्हणावं, हे सर्व माझे आहेत. अर्थात सर्व म्हणजे कोण? सर्व कोण आहेत? परमात्मा. परमात्मा कोण आहे? मी आहे, माझा परमात्मा आहे. मग सर्व माझे आहेत की नाही? सगळे माझे आहेत, लक्षात ठेवा. कारण सर्वा घटी राम देहा देही एक, सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. आणि म्हणून मनुष्याने सर्व विश्व होऊन राहावं. आपणची विश्व झाला तरी भेदभाव सहजची गेला. आपण विश्वभाव, मग कुठल्याही प्रकारचा भेद भ्रम राहत नाही, लक्षात. अनुसरे जो करुणिया सर्वत्र गा. आणि मग मी सर्व व्यापक आहे हे कळून जो मला अनुसरतो, कारण देव नाही ऐसा ठाव उरलासे कवन, भगवान नाही अशी जागाच नाही. विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलचे, विठ्ठल म्हणता हरले पाप.
सर्व ठिकाणी परमात्मा आहे. या वृत्तीनं सर्वावर प्रेम करा, प्रेमाने राहा, कारण आपण कधी जाऊ याचा पत्ता नाही आहे, लक्षात ठेवा. सर्वांनी आपण जेव्हा येतो तेव्हा आप रोये जग हासे. आपण जेव्हा जन्माला येतो आपण रडतो आणि लोक हसतात, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगी झाली. आणि जाताना आप हासे जग रोये, आपल्याकरता लोकांनी रडावं, लक्षात ठेवा. आणि आपण हसत जावं. आम्ही आयुष्यात कधीच वाईट केलं, सगळ्याचं चांगलं केलं, म्हणून आपण हसत जावं. आणि जगाने आपल्याकरता काय रडावं, काय आपल्याकरता शोक करावा लोकांनी. असं आपण वागावं, असं राहावं, चिंतनात राहावं भगवंताच्या. तोच आपला आहे, आपलं बाकी काही नाही, आपले सगळे आपले जे भगवानाचे सगळे आहेत, या वृत्तीनं राहावं. असं क्रमयोगाबद्दल भगवान वर्णन करून सांगतायत. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा. आता विश्वात्मके देवी एणी वाग्य.